युगप्रवर्तक नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी प्रसिद्ध उद्योजक दत्ताभाऊ कोकणे तर उपाध्यक्षपदी धनंजय फलके यांची निवड झाली असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक गौतमराव खरात यांनी दिली आहे. आज घोडेगाव येथील पतसंस्थेच्या कार्यालयात संस्थेचे संस्थापक गौतमराव खरात यांच्या अध्यक्षतेखाली पहिलीच सर्वसाधारण सभा पार पडली आहे. यावेळी अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे सल्लागार ॲडव्होकेट संजय आर्वीकर यांनी प्रास्ताविक केलं तर अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची सूचना मांडली आणि अध्यक्ष पदासाठी दत्ताभाऊ कोकणे तर उपाध्यक्ष पदासाठी धनंजय फलके यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी शरद बँकेच्या संचालिका रुपालीताई झोडगे, TS नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन पुरुषोत्तम फदाले, शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता वाळुंज, ज्ञानदा वारकरी संस्थेचे आत्माराम बोऱ्हाडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष खंडूशेठ थोरात, गौतमराव रोकडे आणि युगप्रवर्तक पतसंस्थेचे संचालक राहुल बोऱ्हाडे, आनंद राक्षे, कविता खरात, विकास घोलप, शीतल झोडगे, आशा शेंगाळे, दत्ताशेठ झुंजुरके, विठ्ठल टिंगरे, नंदाराम वाघमारे, मंगेश बोराडे, अशफाक पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.